नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर आजच्या विशेष बातम्या तेविसावी राज्यस्तरीय सिनियर महिला आणि पुरुष उशू अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसला नांदेड शहरातील जिल्हा क्रीडा संकुल श्री गुरु गोविंद सिंहजी स्टेडियम येथे सुरुवात झाली या स्पर्धेचे उद्घाटन नांदेड जिल्हा उशू असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी महाराष्ट्र उशू असोसिएशनचे महाराष्ट्र महासचिव एस एस कटके नांदेड जिल्हा सचिव राजे जमळी डॉक्टर प्रमोद वाघमारे यांची उपस्थिती होती या स्पर्धेसाठी राज्यभरातून स्पर्धक सहभागी झाले होते मी नांदेड उशू असोसिएशनचा ता जिल्हाध्यक्ष म्हणून आणि सुद्धा जिल्हाध्यक्ष म्हणून सर्व जिल्ह्यातून आलेल्या सर्व खेळाडू त्यांच्याबरोबर त्यांचे मार्गदर्शक पंच आणि सगळे निमंत्रित आपण सगळे आले त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुढची जे स्पर्धा आहे ते नॅशनल स्पर्धा राहील राष्ट्रीय स्पर्धा राहील त्या स्पर्धेलाही आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं त्यावेळेस आमच्याकडनं काही कमी होण्याची शक्यता आहे कारण वेळ फार आम्हाला कमी मिळाला आहे नियोजनाला आला त्यामुळं मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो पुढच्या वेळेस मात्र राष्ट्रीय स्पर्धेसाठी आम्ही चांगली योजना नियोजन आयोजन करू एवढंच सांगत थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र तेविसावी सिनियर राज्यस्तरीय पुरुष महिला उशू अजिंक्य स्पर्धा होत आहे सर्वात महत्वाचा पार्ट म्हणजे या नगरीमध्ये आजपर्यंत अकरा राज्यस्तरीय आणि एक राष्ट्रीय स्पर्धा इथं संपन्न झाली आहे अनेक फेडरेशनच्या स्पर्धा शालेयच्या स्पर्धा या ठिकाणी आपल्या घेतल्या गेल्या आणि कौतुकास्पद गोष्ट म्हणजे इथं जी काही स्पर्धा होणार आहे यामधून महाराष्ट्राचा संघ जो आहे तो निवडला जाणार आहे आणि चौदा ते एकोणीस जयपूर राजस्थान इथं ह्या राष्ट्रीय स्पर्धा होत आहेत त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची झलक तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि मला आशा आहे की नक्कीच महाराष्ट्राला सर्वात जास्तीत जास्त मेडल्स आपण मिळवू आणि नांदेड इथं झालेली स्पर्धा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर इथं संपन्न होती आहे बत्तीस जिल्ह्यांमधला खेळाडू आलेत आणि जवळजवळ नाही म्हणलं तरी चारशे साडेचारशेचा सहभाग इथं नोंदवला गेलेला आहे अशा पद्धतीने ही स्पर्धा इथं संपन्न होत आहे म्हणजे युद्ध उशू मिन्स कला उशूमध्ये दोन पार्ट आहेत एक म्हणजे सांडा त्याला सांसूई बोललं जातं आणि दुसरा पार्ट आहे तो तावलू तावलू म्हणजे बेर हँड शॉर्ट वेपन लॉंग वेपन असे विविध इव्हेंट्स त्यामध्ये केले जातात आणि सांडा सांडामध्ये प्रत्येक वजन घाटे म्हणजे अठ्ठेचाळीस किलो बावन्न किलो छप्पन किलो साठ किलो असे शंभर किलो पर्यंत वजन गट आहेत आणि सिनियर म्हणजे अठरा वर्षाच्या पुढील ते चाळीस वर्षापर्यंत असा हा वयोगट असतो आणि या माध्यमातून जे काही जिल्ह्यातनं विविध जिल्ह्यातून जे काही खेळाडू आले त्यांचं इथं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळणार अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा